सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगाशाच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज कुंभ राशीविषयी जाणून घेऊ. उत्तम फल देणारा गुरु हा पाचवा झालेला आहे. शुभकारक घटना घडतील. अपत्याकडनं काही चांगली बातमी कळेल. साडेसाती असून सुद्धा काही चांगल्या घटना घडण्याला हरकत नाही, असं कुंभेनं हरकत धरायला समजायला हरकत नाही. गुरु पाचवा, गुरुचं हे पाचवं गोचर भ्रमण उत्तम आहे. त्यामुळं मला असं वाटतं की साडेसातीचा मध्ये हा दिलासा देणारा भाग आहे. साडेसातीच्या शेवटच्या टप्प्यात आता येतोय तुम्ही. तीन जून दोन हजार सत्तावीस ला साडेसाती तुमची संपते आहे. तुमची आता साडेसाती उतरते आहे. हळूहळू साडेसातीची तीव्रता कमी होईल. गुरु पाचवा आल्यानंतर ती आणि कमी होणार आहे. राहू तुमच्या राशीला आलेला आहे. महत्वाकांक्षी बनाल, निर्णय घ्याल, धाडसी बनाल, पण लक्षात ठेवा की अति महत्वाकांक्षा ही वाईट. राहू काही वेळा नको इतका महत्वाकांक्षी बनवतो. उत्साहित होणं हे जास्त चांगलं, पण अति उत्साहित होणं त्रासदायक. महत्वाकांक्षा असावी पण ती प्रमाणाच्या बाहेर नसावी. डोक्यावर अंमल असणारा राहू आता तुमच्या राशीला आलेला आहे. खूप नवीन विचार येतील, नवीन योजना येतील डोक्यात, नवीन काही करावंसं वाटेल. थोडासा दिलासादायक चित्र निर्माण होणारच आहे, कारण साडेसातीची उतरती सुरू झालेली आहे आणि गुरु पाचवा, त्यामुळं आणि राशीला आलेला राहू, हे सगळ्यांचं कॉम्बिनेशन असं आहे की तुम्हाला नवीन नवीन कल्पना सुचतील. कदाचित एका वेगळ्या उत्साहात तुम्ही असणार आहात, हे आपण करून दाखवायला पाहिजे. साडेसातीची पाच वर्ष जी तुम्हाला त्रासदायक होती त्याचा चांगला भाग आता थोडासा दिसायला लागेल. तुम्ही शिकलेले आहात. पाच वर्षामध्ये साडेसातीमधलं हे शिक्षण आता तसं पूर्ण झालं म्हणायला हरकत नाही. येणारा काळ तुमचा उत्तम आहे. थोडासा संयम बाळगा, शांततेने आणि सावधगिरीनं जा. राहूचा परिणाम होऊ देऊ नका. बाकी उत्तमच आहे. गुरु पाचवा आणि गुरु सहावा आणि सातवा येणारी गुरुची तिन्ही गोचर म्हणून उत्तम आहेत. साडेसातीची तीव्रता आता कमी होईल, त्यामुळे येणारा काळ तुमच्यासाठी उत्तम आहे. सर्व कुंभ राशीच्या लोकांच्यासाठी माझ्या नक्की शुभेच्छा. धन्यवाद.